सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा दृष्टिक्षेपात आली असून याच यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरातील नंदीध्वज मार्गावरील अतिक्रमण महापालिकेच्या वतीने हटवण्यात आले. अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे आणि त्यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. कार्यालय तसेच लक्ष्मी मार्केट परिसरातील वाढलेले अतिक्रमण यावेळी जप्त करण्यात आले. दरम्यान यासंबंधी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने महापालिकेला वाढलेले अतिक्रमण काढण्यासाठी अर्ज करण्यात आला होता. त्या अनुषंगाने महापालिकेने सदरची कारवाई केली आहे. आगामी यात्रेच्या पार्श्वभूमीवर सातत्याने या मार्गावर कारवाई करण्यात येईल असेही यावेळी सांगितले. त्यामुळे यात्रा काळात सिद्धेश्वर मंदिर परिसरात तसेच नंदीध्वज मार्गावर अतिक्रमण करू नये, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल असे आवाहन करण्यात आले आहे.